नमस्कार मंडळी, तर मी रोहिणी आणि आज आम्ही चाललो होतो दूध आणायला. तर मित्रांनो, तुम्हाला आज आरूची एक मला सवय आणि थोडक्यात आपण म्हणू छंद, तर त्याला बाहेर पडला की त्याला पळायला खूप आवडतं, खूप म्हणजे खूपच त्याचा आवडता छंद आहे तो. आणि त्यानंतर आम्ही पुढे गेलेलो असताना एक साईडला मुलगा उभा होता, तर बघा तो त्याच्याशी काय गप्पा मारतो.
इकडे जायचं, इकडे आरू, इकडे इकडे चल, इकडे जायचं, इकडे चल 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 चल, तू चल, ए तू चल, तुला नाही सांगितलं, चल अरे चल चल, हो चल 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 चल, पळ बाजूला हो, सायकल आली, पळ पळ पळ, दादा आला, पळ, चल चल चल.
तर हे पाहून मित्रांनो मला एकच बोलावंसं वाटतं, लहान मुलं ही खूप खूप गोंडस असतात, खूप. तर मित्रांनो, इथे एक बाजूला शाळा आहे, तर आरूला त्यातले भिंतीवरची जी चित्र आहे ना प्रचंड आवडतात. तिथे ती मुलं खेळतात, अभ्यास करतात, खूप आवडतो तो. त्या साईडला गेला म्हणजे तिथे नेहमी जातो, त्याला खूप आवडतात ती चित्र, खूप म्हणजे खूप. आणि ह्या रस्त्याला आलो म्हणजे आरू इथे चप्पल घासणारच, कारण तिथे वाळू आहे आणि त्याला ते प्रचंड असं मजेशीर वाटतं. आणि तो आता बघा तो परत घासायला लागला. <laughs> तर फायनली आम्ही इथे पोहोचलो आहोत आणि आता आरूच्या चप्पलमध्ये गेली जस्ट वाळू, तर तो तेच हे करत होता, पायाने झटकत होता. तर आरू गेला पुढे. आणि आरूची सगळ्यात फेवरेट जागा म्हणायचं झालं तर हीच. त्याला प्राणी खूप आवडतात, त्याच्या भाषेतला सांगायचं झाला म्हणजे हांबा, त्याला प्राणी प्रचंड आवडतात. तर आमचं इथे झालं होतं दूध घेऊन आणि आम्ही निघायला लागलो, तेव्हाच आम्हाला काका म्हटले की चल मी नेतो तुला हंबाकडे. पण काका पण नवीन होते त्याच्यासाठी आणि तो तिथे बघतोय जस्ट लांबूनच, तो जवळ गेला नाही आणि तो परत माघारी आला, कारण काकाही नवीन होते आणि तो थोडं घाबरतो पण. तर तो माझ्याकडे इकडे येऊन थांबला आणि तिथूनच पाहत होता. इकडे बाजूला त्यांच्या शेळी पण आहे, खूप मोठा आहे हा मळा. तर आरूला खूप एन्जॉईंग वाटतं इथे. तर तुम्ही बघू शकता तो किती छान हे करतो. तर आरूने केली इथे काकांना बाय आणि आम्ही निघालो लगेचच. आरू निघाला पुढे. तर आरूला मात्र हात पकडायचा नसतो चालताना, त्याला मोफत चालायचं असतं, खेळत बागळत वगैरे असं. तर आता बघा तो परत इथे उडी मारेल आणि पळेल आणि पळायला लागेल लगेचच. हे पहा.
खूपच स्ट्रॉंग झाला आहे. तर आता भेटला त्याला इथे त्याचा मित्र, तर बघा त्याच्याशी गप्पा मारतो.
बरं असं. तू खाली खेळतो का? तो सायकलीवर नाही खेळणार तुझ्याशी, तुला खाली खेळावं लागेल त्याच्यासाठी. बरं ठेवून ये मग. आरूला भेटला नवीन एक फ्रेंड. बाहेर गेला. बाजूला हो, सायकल आली. खेळायचं तुला दादाशी?
अजून रस्त्यात भेटले आरूला त्याचे नेहमीचे मित्र आणि तसं म्हणायला गेलं तर थोडे मोठे आहे आणि नवीन पण. आता नवीन पण कसं हे जाणून घ्यायचं असेल तर खाली मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही
लाईट बिल वगैरे.
तर आत्ता आलो होतो आम्ही घरी आणि आरूला लागली होती पाण्याची तहान, तर त्याने पाणी पिलं आणि लगेचच गेला त्याच्या मित्रांसोबत खेळायला. आणि खेळतो कुठला बरं, त्याचा आवडता तो म्हणजे पळणं. तर संध्याकाळी म मुलं जमली की ते इथे असं सावळा गोंधळसारखं खेळत असतात, कारण ऑफकोर्स ती मोठी मुलं आहेत आणि हा लहान येऊन जातो. आरू आत्ता फक्त पावणे दोन वर्षाचा आहे. तर बघा तो कसा पळतो. आणि इथे प्यायचं होतं आरूला पाणी आणि तो आला परत पाणी प्यायला. तो खेळत असताना मला त्याच्यासाठी एक ग्लास भरूनच ठेवावा लागतो, कारण तो दमतो आणि सतत पाणी पित असतो. मग त्याने आता इथे पाणी पिलं थोडं आणि परत गेला खेळायला. तर मित्रांनो, मुलं खेळतच राहतील, तुम्ही मात्र व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. बाय.